आज बनवले मी घरच्या घरी अतिशय चविष्ट समोसे एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता समोसे किती छान आलेले आहेत, मध्ये कुठेच कच्चे राहिलेले नाहीत, एकदम सॉफ्ट समोसे आपले बनलेले आहेत. तुम्ही बघू शकता समोसे किती छान आलेले आहेत, आतपर्यंत शिजले आहेत, भाजी तशीच चविष्ट आलेली आहे. अगदी घरच्या साहित्यापासून एकदम चविष्ट समोसे मी हे बनवले आहेत. मी हे समोसे कसे बनवले आहेत चला आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं आपण समोशांसाठी पहिले पीठ मळून घेऊ. इथं घेतला आहे मी सपाटवाटी मैदा, सपाटवाटी मैदा हा घेतलेला आहे. त्याच्यात टाकते मी थोडंसं जिरं आणि लगेचच टाकते मी त्याच्यात थोड्याशा ओवा, 2-3 दाणे. आता यांना भिजून घेऊ आपण, मैद्याला मस्त भिजून घेऊ. थोडं थोडं पाणी घालते याला, मळून घेते मी. मैदा हा माझा मळून झालेला आहे, मी गोळा तयार करून घेतला आहे घट्टसर. आता याला मी अर्धा तास मुरू देते, झाकून देते मी याला अर्धा तास. हे बघा किती छान गोळा झालेला आहे. आता याला अर्धा तास मी झाकून ठेवते. आपण तोपर्यंत समोशांसाठी भाजी रेडी करून घेऊ. इथे मी 2 बटाटे उकडून घेतले होते आणि त्यांच्या असं बारीक फोडी करून घेतल्या आहेत मी. त्यांना 80% उकडले आहेत मी, छानपैकी बारीक फोडी करून घेतल्या आहेत. चला आपण आता बटाट्यांना फोडणी देऊन घेऊ. इथे मी कढई ठेवली तापायला, एक छोटी चमची तेल मी घालून घेतलं आहे. तेलाला छान तापू देऊ. तेल हे आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकते मी एक चमची मोहरी. मोहरी आपली मस्त कडकडली, लगेचच टाकले मी अर्धी चमची जिरं. जिरं पण छान कडकडलं आहे, लगेच घालून घेऊया कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतर लगेचच टाकते एक छोटी बारीक चिरलेली मिरची. आपण यांना मस्त लालसर रंग येईपर्यंत भाजून घेऊ. मिरची छान भाजली गेली आपली. लगेच टाकला मी एक छोटी साईजचा मीडियम कापलेला कांदा. कांद्याला आपण अलगद परतून घेऊ कांदा शिजेपर्यंत. ही भाजीवरच खरी टेस्ट राहते समोसाची. मी जशी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये टेस्ट मिळते ना तसेच समोसा घरी बनवून दाखवते. अगदी चटपटीत समोसा आपला होणार आहे. कमीत कमी साहित्यात आपण एकदम भारी समोसा बनवू, त्याच्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. कांदा हा आपला भाजण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकते मी थोडीशी हिंग. हिंगणीची टेस्ट ती एकदम छान येते. थोडीशी हिंग टाकली मी. हिंगानंतर लगेचच टाकते मी अर्धी चमची धण्यांचा पावडर. धण्यांचा पावडर टाकल्यानंतर जोही तुमचा घरचा मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. थोडेसे अर्धी चमचीलाही कमी मसाला, जेणेकरून जो समोसाची टेस्ट आहे ती एकदम चटपटीत येते. आता लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये जे फोडी करून घेतले होते आपण बटाट्याचे ते फोडी.
त्याला मस्त परतून घेऊ आपण. आता त्याच्यामध्ये टाकते मी अर्धी चमची हळद. हळद टाकल्यानंतर ही मस्त मिक्स करून घेते मी. लगेचच टाकते मी त्याच्यामध्ये चवीपुरता नमक. नमक हे टाकून घेतलं आहे. आता हिला एकदम मीडियम गॅसवर आपण वाफून घेऊ. गॅस हा मीडियमच राहू द्यायचा आहे, फुल गॅस करायचा नाही, कारण मी ऑइल कमी घातलं आहे भाजीमध्ये, त्याच्यामुळे भाजी खाली चटकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मीडियम गॅसवर हिला शिजू द्यायची. शिजले तर हायच ते बटाटे पण वाफून घ्यायचे, जेणेकरून जे आपण कांदे कढीपत्ता मसाले टाकले त्याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरायला पाहिजे. आता हिला झाकून देते मी 10 मिनटं मीडियम गॅसवर. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. मी 10 मिनिटांनी उघडून बघितली, आपली भाजी झालेली आहे. आता मी तिला खारट किंवा अळणी असं खाऊन बघते. मला प्रत्येक भाजी टेस्ट करण्याची सवय आहे. भाजी आपली परफेक्ट झालेली आहे. आता मी गॅस करते बंद आणि हिला थंडी होऊ देते मी. आता मैदा हा आपला मोडला गेला आहे अर्धा तास आणि भाजी थंड झाली. मी असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले, त्याला गव्हाच्या पिठामध्येच डीप केलं मी. आता याला बारीक लाटून घ्यायचं, पातं तयार करून घ्यायचं याचं मैद्याचं. बारीक जेवढं शक्य असेल तेवढं बारीक लाटायचं, कारण आपला जो समोसा आहे तो मध्ये कच्चा राहत नाही. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला समोसा दाखवण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. असं पूर्ण पीठ लावून लाटून घ्यायचं गोळ्याला. हे बघा, मी गोल पातळी लाटून घेतलं आहे. आता याला मी मध्यभागी कट करून घेते. मध्यभागी कट केलं गेलं आणि दोघं साईजने मस्त फोल्ड करून घेते मी याला. तुम्ही बघू शकता आकार किती छान आलेला आहे. हे बघा, दोघं साईजने फोल्ड केल्यानंतर हे बघा, ही आपली जी जागा उरते त्याच्यात आपण भाजी भरणार आहोत. हा जो खालचा भाग आहे तो असाच मस्त दाबून, हा जो खालचा भाग आहे तो असा मस्त दाबून घ्यायचा आणि हा जो उरलेला भाग याच्यात आपण तुम्हाला जेवढे असे शक्य असेल तेवढी तुम्ही भाजी भरायची, जास्त कमी तुमच्यावर आहे. हे बघा, चमचेच्या साहाय्याने मस्त भाजी भरून घ्यायची, जेवढी ही आपल्याला आवडत असेल तेवढी. मी इथं थोडीशी भाजी भरून घेतली. आता जो हे जे तोंड आहे ते अलगद असं बंद करायचं. हे बघा, अलगद असं तोंड मी बंद करून घेतलं आहे. किती छान आपला समोसा आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती भारी हा समोसा बनलेला आहे आपला. मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. मी अजून एक तुम्हाला समोसा हा बनवून दाखवते. इथं मी वाटलंच तर पाणी लावून घ्यायचं. इथं खालच्या साईडला मी पाणी लावून घेतलं आहे, जिथे मी कट केलं आहे तिथे. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी पाणी लावून घ्यायचं.
आणि त्रिकोणी आकारामध्ये पहिला भाग वळून घ्यायचा आणि तसंच पद्धतीने दुसरा भाग हा त्रिकोणीचा आकारामध्ये घ्यायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता बरोबर जो आहे तो आपला समोस्याचा आकार आलेला आहे. किती छान आकार आलेला आहे. पाणी लावल्यामुळे आता जे तोंड होते ते पण एकमेकांना चिपकून गेले. वाटल्यास तुम्हाला इथं वाटत असेल तर तुम्ही इथंही पाणी लावून चिपकू शकता. हे बघा, आपला छान त्रिकोणी समोशाचा आकार आलेला आहे. आता याच्यामध्ये भाजी ही भरून घ्यायची. तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढी, तुम्ही छोटी मोठी साईज तुमच्यावर आहे, तुम्हाला केवढा समोसा पाहिजे. मी मीडियम साईज, छोटी मोठी सगळ्या साईज मी बनवते समोशाचा. तुम्हाला नवीन नवीन थोडं अवघड जाईल. लगेच या तोंडाला पण पाणी लावून घ्यायचं, जिथे आपण बंद करतो तिथे पण पाणी लावून घ्यायचं. हे बघा, आणि तिथे हे तोंड आपलं बंद करायचं. तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवते. हे बघ, किती छान समोसा आपला आलेला आहे, एकदम भारी. तुम्ही बघू शकता समोसा किती भारी झालेला आहे. अशाच प्रकारे मी सगळे समोसे करून घेते. मी अशा पद्धतीने समोसे रेडी करून घेतले. आता मी तेल तापायला ठेवले. चला आपण यांना आता तळून घेऊ. तेल हे आपलं गरम झालेलं आहे. तेला हाय फ्लेमवरच यांना थोडंसं राहू द्यायचं, समोसा जोपर्यंत टाकत नाही तोपर्यंत. आणि नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी करून घ्यायची. तेल आपलं मस्त तपलेलं आहे. मी त्याच्यामध्ये 3 समोसे टाकून दिलेले आहे. मीडियम गॅसवर यांना तळायचे, कारण तुम्ही जर फुल गॅसवर यांना तळलं तर ते मध्ये कच्चे आणि बाहेरून लाल होऊन जातील. किती भारी आकार आलेला आहे आपल्या समोसांचा. आणि यांना जेवढं बारीक लाटलं ना तेवढ्यामध्ये लवकर होत आहे. तुम्ही जर जाड पातळ लाटलं तर मध्ये कच्चे राहू शकता, त्याच्यामुळे पातळ हे केव्हाही बारीकच लाटून घ्यायचं. मस्त फुलत आहे आपले समोसे. हाताची चव जी असते ती काही वेगळीच असते. आपल्या समोस्यांना जोपर्यंत सोनेरी रंग येत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. यांना 10 ते 15 मिनिटं लागतात तळायला, कारण आपण मीडियम गॅसवर तळतो त्याच्यामुळे. आपले समोसे जवळजवळ तळून झालेले आहेत, एकदम भारी फुगलेले आहेत समोसे. हे बघा, आपले समोसे तळून रेडी झालेले आहेत. किती छान रंग आलाय आपल्या समोस्यांना, तुम्ही बघू शकता कुठेही पांढरं राहिलेलं नाही आहे. आता मी यांना काढून घेते एक एक करून. अशाच प्रकारे मी सगळे समोसे तळून घेते. हे झाले आपले गरमागरम समोसे तयार, एकदम चविष्ट. त्याच्यासोबतच चिंचेची गुळाची चटणी, बारीक शेव आणि मस्त तोंडी लावायला हिरवी मिरची. किती छान आले समोसे. चला मग, तुम्हाला जर अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.